नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं पुनश्च स्वागत. तर मित्रांनो, आजचा आगळा वेगळा आणि नाविन्यपूर्ण असा विषय आपण घेऊन आलो आहे. आज आपल्याला एक अत्यंत आगळा वेगळा आणि खूप महत्त्वाचा असा रानमेवा बघायचा आहे की या रानमेवाकडे आपला बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो एक वेगळा आहे आणि अत्यंत धार्मिक पद्धतीने या रानमेवाकडे बघितलं जातं. तर असंच आगळा वेगळा आणि खूप महत्त्वाचा असा हा रानमेवा आपल्याला बघायचा आहे. सगळ्यांचा परिचय असा आहे, सगळ्यांनी जवळपास खाल्लेला असेल, बघितलेला असेल. तर आजचा रानमेवा आहे कवट, त्याला आपण कवट म्हणतो. तर हा कवट आणि शिवरात्री याचा असा खूप जवळचा असा संबंध आहे. तर शिवरात्र म्हटलं की अनेक बाजारामध्ये कवट विकताना आपल्याला दिसतात. तर शिवरात्रीलाच का कवट खावा याच्या मागे काही कारण आहेत, त्याचप्रमाणे काही श्रद्धा. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण कवटाचे वैशिष्ट्य बघूया. कवठ ही उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये आढळणारी एक काटेरी वृक्ष आहे. हे वृक्ष संपूर्ण भारतामध्ये आढळतं. या फळाचा जर कालावधी पाहिलं तरी एका वर्षाचा कालावधी आहे. म्हणजे कवटाला फुलं लागल्यापासून तर फळ परिपूर्ण होईपर्यंत एक वर्ष कालावधी लागतो. तर सर्वात आधी आपण कवटाची ओळख बघूया. हे आहे कवट, अशी दिसायला असते बघा. हे आहे वृक्ष, झाड. झाड खूप मोठं वाढतं, अगदी आपल्या बोरीच्या झाडा एवढं वाढतं. याला खूप काटे असतात, अगदी जवळून पाहिलं ते बघा, फांद्यांना खूप काटे असतात, अशी पानं असतात बघा. त्यानंतर असं खोड असतं, हे बघा खोड झाड असतं, पटकन मुडत नाही या प्रकारे. त्यानंतर अशी फुलं आहेत, हे बघा फुलं. त्यानंतर कवट लागलेले आहेत बघा, अशी बारीक कवट फुलांमध्ये. त्यानंतर हे बघा आपल्याला दिसत असेल कवट किती भार लागलेला आहे. हे बघा असं तोडून घेतलंय आपण आवश्यकतेनुसार. सगळ्यात अवघड चढणं म्हणजे कवटाचं झाड आहे. हे बघा किती काटे आहेत आणि तरी देखील बघा आपण असे 4-5 कवट तोडलेले आहेत. हे बघा असे तोडून घ्यायचे. तर हे बघा खूपच भारी आहे हा, तुटत नाही लवकर हे फळ, खूप मजबूत असतं, इझिली तुटत नाही, इतकं मजबूत असतं बघा हे झाड. तर बघा आपण एवढे 5 कवटं घेतलेले आहेत. तर सर्वात महत्त्वाचं, कवटच महाशिवरात्रीला का खाल्ला जातो याच्या मागचं मी पहिलं धार्मिक कारण सांगतो. तर धार्मिक कारण असं आहे की महादेवाला म्हणजे शंकराला कवट हा सगळ्यात आवडता असं फळ आहे आणि त्यामुळे या कवटाचं नैवेद्य महादेवाला दाखवलं जातं. या महाशिवरात्रीला या कवटामध्ये अमृत उतरतं असं याच्या मागची एकांकिका आहे. त्याचप्रमाणे या कवटाचं नैवेद्य महादेवाला खूप प्रिय आहे आणि महादेवाला जर कवटाचं नैवेद्य दाखवलं तर महादेव प्रसन्न होतं, अशा याच्या मागची आख्यायिका आहे. त्याचप्रमाणे याचा आता मी आमच्याकडचं खरं कारण कवटाचं सांगतो. तर भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक सणांना महत्त्व पटवून देण्यासाठी वृक्षांचं, त्याचप्रमाणे पालेभाज्यांचं, त्याचप्रमाणे काही फळांचं नैवेद्य दाखवलं जातं. याच्या मागचं खरं कारण म्हणजे ही झाडं टिकावीत, त्याचप्रमाणे यांचं संवर्धन व्हावं, त्याचप्रमाणे पुढील पिढींना ही फळं किंवा ranmeva हा मिळावा, देवाचं दाखवलं की आपण त्याचं अधिक चांगल्या पद्धतीने संवर्धन करतो. आणि त्यामुळे आपल्या पूर्वजांनी अशा बऱ्याच गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत की ज्याच्यामुळे देवाचं धाक दाखवलं की आपण त्याचं जतन करतो, संवर्धन करतो, विशेष करून आपल्या आहारात देखील समावेश करतो. तर कवट देखील हा असंच एक फळ आहे किंवा ranmeva आपल्याला सांगता येईल. निसर्गाचं अद्भुत असं चक्र सांगताना मला कवटाचं आणखी एक उदाहरण सांगता येईल. कवट हा अशा परिस्थितीमध्ये परिपूर्ण होतो की उन्हाळा सुरुवात होणार आहे आणि हिवाळा संपत आलेला आहे. तर या काळामध्ये सगळी काही जेवढी मी फळांची नावं सांगतोय ही फळं अत्यंत आंबट, याच्यामध्ये सायट्रिक ॲसिडचं प्रमाण जास्त आहे आणि आपली भूक वाढवणारी अशीच फळं आहेत. उदाहरणार्थ या काळामध्ये आपल्याला आंबट चिंच पिकलेली दिसते, बोरं पिकलेले दिसतात, त्याचप्रमाणे रानबोरं आपल्याला पिकताना दिसतात. जंगलामध्ये करवंदाला फळं यायला सुरुवात होते, त्याचप्रमाणे कैऱ्या नुकत्याच वाढायला सुरुवात होतात. त्याचप्रमाणे आणखी आपल्याला सांगता येईल लिंबू, संत्री असे आंबट फळं या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निसर्गात उपलब्ध होतात. तर निसर्ग इतका सुंदर असं त्याचं चक्र चालवत असतं आणि त्यामुळे या निसर्गातल्या चक्रातीलच फळं आपण जर आवर्जून खाल्ली तर आपलं आरोग्य नक्कीच चांगलं राहील, आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा होईल आणि आपण कमी प्रमाणामध्ये आजारी पडू. असा हा निसर्ग खूप छान पद्धतीने त्याचं चक्र चालू ठेवतो.
या कवटाचं आयुर्वेदिक महत्त्व बघूया.
महाशिवरात्रीपासून थंडी संपते आणि उन्हाची सुरुवात होते. महाशिवरात्रीच्या दिवशी कवटाला विशेष महत्त्व असते. एरवी बाजारात सहजासहजी न मिळणारे कवट या दिवशी आवर्जून मिळत असतं. महाशिवरात्रीला कवटाच्या बीजमध्ये अमृत उतरते अशी श्रद्धा आहे आणि त्यामुळे प्रत्येक घरामध्ये या दिवशी प्रसाद म्हणून कवटाचं फळ आणलं जातं. अनेक जणांना उन्हाळ्यामध्ये भूक न लागणे, त्याचप्रमाणे भूक कमी होणे, त्याचप्रमाणे जेवण न जाणे अशा समस्यावर कवट हे अत्यंत उपयुक्त असं उपाय आहे. कवट खाल्ल्यामुळे भूक वाढत असते, त्याचप्रमाणे अगदी अन्न खाल्लेलं पचतं. कवटाचे फळ पचनासाठी उत्तम आणि आरोग्यवर्धक असल्याचे उन्हाळ्यात कवट खाल्ल्याचे सल्ला दिला जातो. त्याचप्रमाणे कवटामुळे अतिसार झाल्यास कवटाचे फळ खाल्ल्याने जुलाब थांबतात. त्याचप्रमाणे मूळव्याध, अल्सर यासारख्या व्याधींवर कवट हा उत्तम उपाय आहे. त्यामुळे त्रास होत असेल तर कवट खावे. ज्या लोकांना हृदयविकार किंवा छातीमध्ये धडधडणे, त्याचप्रमाणे अत्यंत घाम येणे असे त्रास असतील तर कवट आवर्जून खावं.
उपवासासाठी खातो. याच्यामुळे काय होतं तर आपली पोटातली.
कवटामुळे रक्त पातळ होत असतं, त्याचप्रमाणे कोलेस्ट्रॉल कमी होतात, त्याचप्रमाणे चांगले कोलेस्ट्रॉल वाढत असतात आणि त्यामुळे घाम येणं, त्याचप्रमाणे छातीत धडधड होणे किंवा हृदयरोगाचे काही त्रास असतील तर या ठिकाणी या कवट खाल्ल्यामुळे फायदे होतात.
त्याचप्रमाणे उच्च रक्तदाब असलेल्या व्यक्तीला कवट खाणे फायदेशीर ठरते. कवटामुळे कोलेस्ट्रॉल देखील नियंत्रणात राहते. त्याचप्रमाणे कवटामुळे आपण कवटाचं सेवन केल्यामुळे आपली उन्हाळ्यामध्ये जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती वाढणार आहे. त्याचप्रमाणे कवट हे उत्तेजक असून अपचन, आमश, त्याचप्रमाणे अतिसार या विकारावर उपयुक्त आहे आणि त्याच्यासाठी कवट खायचं आहे.
त्याच्यामध्ये विशेष करून या कवटाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण.
तर नुसतं शिवरात्रीलाच कवट न खाता जेव्हा जेव्हा आपल्याला कवट उपलब्ध होईल, म्हणजे शिवरात्रीनंतर देखील कवट उपलब्ध होतो, तेव्हा देखील आपण खाल्ला पाहिजे. फक्त खाताना तो कच्चा न खाता पिकलेला असेल तरच खावा. कच्चा जर कवट खाल्ला तर याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड जास्त असल्यामुळे अतिसार किंवा उलट्या होऊ शकतात, मळमळ होऊ शकते. त्याच्यामुळे पिकलेला कवट खाणं केव्हाही योग्य आहे. खूप जास्त घ्यायची गरज नाही, 1 ते 2 घेतलं तरी चालतील. याची खूप छान चटणी देखील बनते. तर आपण चटणी कशी बनवावी याचा व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे. आज आपण हा कसा खावा हे बघणार आहोत. तर बघा, आपण कवटाचं फळ आणलेलं आहे झाडाचं तोडून. आता हे फळ पिकलं आहे की नाही हे कसं समजावं? तर बघा, असं हलवून पाहिलं तर हलकं लागतं किंवा मध्ये गडगड वाटतं, याचा अर्थ गर पिकलेला आहे आणि खाण्यायोग्य झालेला आहे. कवट जड लागत असेल आणि असं हलत नसेल तर तो कच्चा आहे, पिकलेला नाही असं आपण अधिक समजू शकतो. कवट पिकल्यानंतर हलकं होतं, जड असेल तर तो पिकलेला नाही असं समजायचं आहे. तर आता आपल्याला तो खायचा आहे. खाण्यासाठी हे बघा, असं दगड घेतला आहे आणि वा, तर बघा खूप सुंदर अशा या बघा या बिया, या तुम्ही लावण्यासाठी काढून ठेवू शकता. थोड्या अशा या लावण्यासाठी आपल्याला काढून ठेवता येतात आणि या बिया सगट आपल्याला तो कवट खायचा आहे. खूपच टेस्टी, अप्रतिम, खूपच सुंदर, खूपच भारी टेस्टी, आंबट आणि एक वेगळीच चव असते या कवटाला. तर मित्रांनो, असं महाशिवरात्रीलाच किंवा वर्षातून एकदाच खाल्ला जाणारा असा ranmeva kavath हा या काळामध्ये किंवा आत्ता सध्या जंगलातून नष्ट होत चाललेला आहे. तर असा हा कवट ranmeva टिकावा हाच आजच्या व्हिडिओचा खरा उद्देश आहे. याची माहिती व्हावी किंवा याची माहितीचा प्रसार व्हावा, लोकांना याच्याविषयी अधिक माहिती व्हावी, हाच आजच्या व्हिडिओचा उद्देश होता. तर अशा या रानमेवासाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण देखील या कवटाचं संवर्धन नक्कीच कराल, यात शंका नाही. तर भेटूया अशाच नाविन्यपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.